नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके. आज आपल्याला Buddha Vihara आणि भारतीय बौद्ध समाज या संदर्भामध्ये थोडासा प्रवचन करण्याचा प्रयत्न करत आहे. बंधनो, ह्या देशामध्ये, जगामध्ये, अखंड विश्वामध्ये वेगवेगळ्या आस्था आहेत, वेगवेगळे धर्म आहेत, वेगवेगळे धम्म आहेत आणि वेगवेगळ्या संस्कृती आहेत. आणि प्रत्येक मनुष्य प्राणी हा आपल्या आस्थेप्रमाणे आणि आपल्या धम्म संस्थापकाच्या सूचनेप्रमाणे जगत आहे, वागत आहे. आणि त्याप्रमाणे आपण भारतातील जे बौद्ध आहोत, बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्धांना आपला आदर्श मानून Buddha Vihara ही आपली आस्था झालेली आहे, आपलं प्रार्थना स्थळ आहे. परंतु नेमकं ह्या विषयाचाच एक गांभीर्य आपण जर घेतला तर आज ह्या जगामध्ये मस्जिदी आहेत. मस्जिदींची स्थापना किंवा निर्माण जे मस्जिद झालेले आहेत त्यामागची कारणं आहेत. मोठमोठे जगामध्ये चर्च आहेत, ते चर्च उभे होण्याच्या मागे वेगवेगळी कारणं आहेत. आणि गुरुद्वारे आहेत, हिंदू धर्माचे वेगवेगळे मंदिर आहेत आणि त्या वेगवेगळ्या मंदिरांना किंवा वेगवेगळ्या आस्थेच्या ठिकाणांना त्या धर्मसंस्थापकाच्या नावाने किंवा ज्याचा आपण टॅचू उभा करतो त्या मंदिरामध्ये किंवा विहारामध्ये त्याच्या नावाने संबोधलं जात आहे. तर प्रत्येक धर्माच्या नियमाप्रमाणे मस्जिद कशासाठी आहे, तर मस्जिदचा उपयोग किंवा मस्जिदची जी भावना आहे तर सामुदायिक नमाज पडणे, सामुदायिक मोठमोठे त्यांचे धार्मिक कार्यक्रम होणे आणि तिथे वेगवेगळ्या फतवे जे आहेत, अजान आहेत, ती तिथून दिली जातात. ह्यासाठी मस्जिदची निर्मिती करण्यात आलेली आहे. गुरुद्वार, आता गुरुद्वार म्हटल्यानंतर शीख धर्माचे जे संस्थापक आहेत गुरु गोविंद सिंग, गुरु नानक, ह्यांना नतमस्तक होण्यासाठी त्यांच्या ज्या विचारावरती किंवा त्या जो गुरुसाहेबा म्हणून हा जो ग्रंथ आहे तो तिथे ठेवला जातो, त्याचा अध्ययन केला जातं.
आता हिंदू धर्माची वेगवेगळी मंदिरं आहेत. मंदिर ही हिंदू धर्माची आस्था आहे, परंतु ते प्रत्येक मंदिराला एक वेगळ्या वेगळ्या नावाने उपचारला जातो. उदाहरणार्थ जर शिवालय बांधलं तर शंकर मंदिर म्हटलं जातं, एखादा हनुमंताचा स्टॅच्यू बसला तर हनुमान मंदिर म्हटलं जातं, गणपतीचा स्टॅच्यू जर बसवला तिथे तर गणेश मंदिर म्हटलं जातं. परंतु बौद्ध धर्मामध्ये विहार ही संकल्पना बुद्धाने मांडलेली आहे. आता विहार हे नेमके कशासाठी आहे, तर भगवान बुद्धांच्या कालावधीमध्ये अनेक छोट्या मोठ्या सावकांनी, भिक्षूंनी किंवा मोठमोठ्या राजांनी, रजवाड्याने की ज्यांना ज्यांना बुद्धाशी आणि बुद्धाच्या विचारसरणीशी जी एक कुतूहलता होती, त्यांनी बुद्धांना विचारलं की विहार म्हणजे काय आणि विहार कशासाठी असावं. तर स्वतः बुद्धाने सांगितलं की विहार अशासाठी असावं की तिथे वर्षावास व्हावा. पावसातून प्रत्येक शेतकरी, प्रत्येक माणूस आपापल्या ठिकाणी शेतीवाडी सर्व पूर्ण केल्यानंतर घरीच असतो, तर त्याने ह्या विहारात जमा व्हावं आणि धम्मासंदर्भातील ज्या गोष्टी आहेत, मग धम्माचा जो अध्ययन आहे वेगवेगळ्या प्रकारचा आहे, या ब्रह्मांडाचं नॉलेज आहे, निसर्गाचं नॉलेज आहे, हे भिक्षूंकडून शिकून घ्यावं किंवा भिक्षूंनी त्याचं अध्ययन करावं आणि लोकांना मार्गदर्शन करावं, ह्यासाठी विहार असावं. किंवा एक सामुदायिकतेतून वितरण व्हावं, ज्ञानाचं वितरण व्हावं, धनाचं वितरण व्हावं. जिथे कुठे पूरग्रस्त किंवा एखादं नुकसान झालेली एखादी वस्ती असेल तर त्या विहारामधून त्यांना मदत करण्यात यावी. मग त्यांना दव्याची, धनाची, द्रव्याची ही मदत व्हावी. आणि विशेषतः म्हणजे जो धम्माचा सावक आहे, ज्यांना आपण भिक्षू म्हणतो, तो भिक्षू हा कुठल्याही राहत्या घरामध्ये वास्तव करत असलेल्या सर्वसामान्यांच्या घरामध्ये त्याने वास्तव करू नये, तर त्याने आपलं सर्व धम्माचं काम झाल्यानंतर त्यालाही तिथे आराम व्हावा किंवा आराम करण्यासाठी जागा उपलब्ध व्हावी, हा मेन विषय आहे. आणि ह्यासाठी भगवान गौतम बुद्धाने विहारी संकल्पना आणली आणि विहार तयार झाली. मोठमोठ्या राजांनी, रजवाड्यांनी भगवान बुद्धांच्या धम्माला सहकार्य करत असताना वेगवेगळी विहार बांधली. विहार बांधून भगवान बुद्धांच्या धम्माला दान दिले आणि तिथे बौद्ध धम्माचा अध्ययन व्हायला लागलं. बौद्ध धर्माच्या दीक्षेची केंद्र निर्माण झाली, बौद्ध धर्माच्या मार्गदर्शनाची ही केंद्र झाली. नव्हे तर गोर गरीब जनतेला सहकार्य मग कुठल्याही प्रकारचा असेल तो तिथून व्हायला लागलं. परंतु सध्या जी भारतामध्ये आता आधुनिक विहार आहेत त्या विहारामध्ये काय चाललंय? कारण भगवान बुद्ध आणि भगवान बुद्धांचा धम्म म्हणतो विहार हे कोणाचाही तिथे मालकी तत्व किंवा कोणाची जागीर असता कामा नये. एखादा वाटसरू एखादा वाट चुकलेला असेल आणि तो विहाराच्या आसपास आला, एखादा रात्र झाली असेल की त्याला पुढचा प्रवासही अशक्य असेल तर त्या विहारामध्ये त्याने निसंकोचपणे जाऊन तिथे आपला सारा म्हणून त्याचा उपयोग केला पाहिजे. परंतु आजची ही विहारं झाली, त्या विहाराच्या कमिट्या निर्माण झालेल्या आहेत. काय तर खाजगी मालमत्ता म्हणून त्या विहाराचे ठेकेदार झालेले आहेत आणि फक्त बुद्धांची मूर्ती त्या विहारात बसवावी आणि ठेकेदारी आपली चालू करायची. तिथे एकाही विहारामध्ये वर्षातून एकदाही भिक्षूला पाचारण केलं जात नाही आहे, तिथे वर्षावास होत नाही आहे, तिथे धम्मासंदर्भात की जे धम्माचं केंद्र म्हणून काहीच होत नाही आहे. मग अशा वेळी धम्माच्या प्रती ज्यांची ज्यांची श्रद्धा आहे त्या सर्व तरुणांनी ही विहारं ताब्यात घेतली पाहिजे. आणि जर एखादा मनुष्य किंवा एखादी व्यक्ती किंवा एखादी कमिटी ती निष्कारण आपला ताबा दाखवत असेल तर ती सरळ सरकारच्या ताब्यात द्यावी, म्हणजे कुठेतरी शासकीय तिथे उपक्रम चालू होईल. तर ह्या दृष्टीतून आज बऱ्याचशे महाराष्ट्रामध्ये विहार आहेत. काही विहारामध्ये फक्त बाबासाहेबांची जयंती पुरती ती विहारे खोलली जात आहेत आणि त्यानंतर एखाद्या ठराविक एखाद्या व्यक्तीकडे त्या विहाराची चावी असते, त्याला वाटेल तेव्हा तो ते लॉक खोलतो, त्याला वाटेल तेव्हा तो बंद करतो. तर विहार ही कुणाची जहागिरी नाही. जर एखादी मस्जिद ही कुठल्या काजी किंवा मुल्ला किंवा कुठल्या आखाची नसते, एखादा विहार कुठल्या भट ब्राह्मण किंवा पंडित किंवा पुजाऱ्याचं नसतं, की एखादा गुरुद्वारा हे कुठल्या एका व्यक्तीचं नसतं, परंतु ही विहार ही कुठेतरी खाजगी मालमत्ता म्हणून होऊन धम्माचा कुठलाही तिथे अध्ययन होत नसेल तर ते तरुणाने पुढे येऊन तिथे चालू करावं. आणि ज्या ज्या कमिट्या विहारावरती आहेत त्या विहार कमिट्या जर सक्रिय नसतील किंवा धम्माबद्दल त्यांना काही दिलचस्पी नसेल तर ती त्याचा ताबा अधिकृतपणे समाज म्हणून घ्यावा. आणि जर समाज म्हणून जर देत नसेल एखादा तर सरळ सरकार दरबारी अर्ज करून ती विहारं सरकारच्या ताब्यात द्यावी असं मला वाटतं. आणि हे करणं गरजेचं आहे, कारण धम्माचं कार्य ज्या बाबासाहेब आंबेडकरांना वाटलं होतं की एक प्रत्येक घरातला एक कुटुंब किंवा एक पती पत्नी एक मुलगा आपल्या धम्मासाठी दान करेल. दान करेल म्हणजे कशासाठी? धम्माने काय दत्तकपत्र चालू केले आहेत का? नाही. बाबासाहेबांची अशी धारणा होती की प्रत्येक कुटुंबातला एक कुठला मुलगा किंवा मुलगी ह्या धम्मचरणामध्ये किंवा धम्मकरणामध्ये किंवा धम्माच्या सत्कर्मी जर आपलं काम करत असेल किंवा काम धंदा घरदार सांभाळून आपला काही वेळ जो फावलेला वेळ देत असेल तर हा धम्म झपाट्याने वाढू शकतो आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त पसरवू शकतो. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं परिनिर्वाण झाल्यानंतर भैयासाहेब आंबेडकर यांनी या धम्माचं कार्य हाती घेतलं, अखंड भारतभर भ्रमण केलं. अगदी कुठलीही तमा न राखता, कुठलाही मान सन्मान अपमान काही बाजूला ठेवून फक्त धम्माचं कार्य आयुष्यभर केलं. आणि भैयासाहेब आंबेडकरांनाही वाटलं की धम्माचं काम सुरळीत आणि जास्तीत जास्त प्रभावीपणे लोकांपर्यंत जाण्यासाठी जर एखादे भिक्षू, एखादे श्रामणेर हे जर एखादे थोडेसे काही दृष्ट्या कमी पडत असतील तर ह्या नवीन बौद्ध समाजामधील प्रत्येक गावागावात, प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये सुशिक्षित तरुणामधला एक एक दोन दोन तीन तीन प्रत्येक पाड्यामध्ये एक बौद्धाचार्य व्हावा. आता बौद्धाचार्य म्हणजे काय हेच आपल्या लोकांना कळणार. बौद्धाचार्य म्हणजे बौद्ध धम्माचा आचार्य. तर भैयासाहेबांच्या म्हणण्याप्रमाणे बौद्धाचार्य भरपूर निर्माण झाले, पण धम्माच्या कार्यात काही दिसत नाही. फक्त लग्न कार्य, बारशे आणि एखाद्याच्या श्रद्धांजलीमध्ये आणि शोकसभेमध्ये अगदी जीव तोडून बोलणे ह्या पलीकडे काय धम्माची काय त्यांचं काही लेणं देणं नाही. तर हे केव्हा तरी होणं गरजेचं आहे. आणि ज्या ज्या धार्मिक संस्था काम करतायत, आज बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया आहे, ती बऱ्यापैकी काम करते आहे, अखंड भारतात काम करते आहे. त्यांनी जास्तीत जास्त या बौद्धाचार्यांवरती जास्तीत जास्त आपला फोकस फिरवून धम्माचं कार्य किंवा धम्माची प्रवचनं आणि जास्तीत जास्त ते राहत असलेल्या विहारांमध्ये वर्षावास हा बुद्धांना अभिप्रेत असलेला चांगल्या प्रकारे समजून घेऊन इतरांना समजून सांगण्याची प्रक्रिया अधिक जोमाने करावी. बहुजन पंचायत समिती आहे, त्यांनी जास्त जास्त प्रमाणात करावं. बहुजन पंचायत समिती आनंदराज आंबेडकरांनी नेतृत्व त्या पंचायत घेतल्यापासून वर्षावास वगैरे पंचायत ऑफिसमध्ये होतात, परंतु फक्त बौद्धाचार्य त्या वर्षावासला हजर असतात. मला तर प्रामाणिकपणे वाटतं की प्रत्येक शाखेचे अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार हे त्या वर्षावासमध्ये सहभागी झाले पाहिजे आणि त्या पद्धतीत त्यांनी वेळ पडला तर पंचायत, बौद्धजन पंचायत समिती जी आहे, ब्रिगेड आहे, त्यांनी आदेश काढावा आणि कुठेतरी जास्तीत जास्त या कामाला आणखी गती द्यावी. आणि विहार हे फक्त धम्माच्या कार्यासाठी आहे. विहार आता धम्माचं कार्य म्हणजे लोकांची सेवा, लोकांची जनजागृती, लोकांना दान, मग अन्नदान, भोजनदान, रक्तदान, नेत्रदान, की जे बुद्धांनी सांगलं हे दान, दान सर्वात श्रेष्ठ आहे. मग त्या विहारांमध्ये रक्तदान कार्यक्रम झाले पाहिजे, नेत्रदान झाले पाहिजे, किडनीदान झाले पाहिजे. असं काय होत नाही आहे. तर ते व्हावं की जे बुद्धांच्या वेळी होत होतं, बुद्धांच्या नंतर 500 वर्षांपर्यंत होत होतं आणि आता बाबासाहेब आंबेडकरांना पण हे अभिप्रेत असलेल्या गोष्टी होत नाही आहे. आणि ते करण्यासाठी इथला भारतातला तरुण हा पुढे येताना दिसत नाही. तर कृपया प्रत्येक माझंही मी कथन करत असलेलं हे व्याख्यान आहे, हे जास्तीत जास्त लोकांनी याचा गांभीर्याने विचार करावा आणि DISHA SOCIAL MEDIAचे जे जे आमची छोटी मोठी प्रवचनं असतील ती जास्तीत जास्त लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावे ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम.